मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना जानेवारीचा हा सातवा हप्ता. भरपूर महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होत आहे, परंतु काही महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होत नाहीत. पण ते जमा झालेले पैसे कोणत्या अकाउंटवरती जमा झाले हे भरपूर महिलांना माहिती नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महिलांना किती पैसे व कोणत्या तारखेला आले हे पण आता आपण बघू शकतो घर बसल्या. तर मित्रांनो, मी सचिन शिंदे आपलं स्वागत करतो वर्ल्ड मल्टी सर्व्हिसच्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं. ही वेबसाईट मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्याच्यानंतर असा एक प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अर्जदार लॉग इन बटनावरती क्लिक करायचे. त्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन म्हणजे तुम्हाला तिथे तुमचा मोबाईल आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ते लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन सबमिटेड असं एक ऑरेंज कलरमध्ये एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तिथं तुम्हाला अर्ज येतील तुमच्यासमोर, तुम्ही किती अर्ज भरलेले आहेत ते अर्ज येतील. तिथं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दाखवल, इथं ॲप्लिकेशन स्टेटस दाखवतं. त्याच्यानंतर इथं ॲक्शन बटन आहे, इथं तुम्हाला राईट साईडला ॲक्शन बटन, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचे पैसे कोणत्या बँकेमध्ये, कोणत्या अकाउंटमध्ये, कोणत्या तारखेला पैसे जमा झालेत, त्याच्यानंतर किती पैसे जमा झाले हे सर्व तुम्हाला तिथं दाखवेल. इथं यांना एकूण नऊ हजार रुपये जमा झालेले आहेत. तर यांचे पैसे बघूया आपण, कारण काही जणांचं काय झालंय, भरपूर जणांचे पैसे आलेले नाहीत, यांचेही पैसे आलेले नाहीत. यांचं कारण बघूया आपण. इथे यांचं ट्रान्झॅक्शन भरपूर वेळेस त्यांना लाडकी बहीण योजनेच्या अधिकाऱ्यांनी भरपूर वेळेस यांच्या अकाउंटवरती पैसे पाठवायचा प्रयत्न केला आहे. यांचं आधार लिंक कोणत्याही बँकेशी लिंक नसल्यामुळे यांना पैसे जमा झालेले नाहीत, कारण त्यांनी भरपूर वेळेस यांना पैसे पाठवण्याचा प्रयत्न केला. यांचं आधार कार्ड कुठेही लिंक नसल्यामुळे यांना पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे आले की नाही हे चेक करू शकता. धन्यवाद.